नकली हिंदुत्व दाखवल्या रवी राणाच्या बैलाने. जय भवानी, जय भवानी. अडसूळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आनंदराव तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कैप्टन अभिजीत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदुत्व सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदुत्व सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा, आनंदराव अडसूळ साहेबांचा, आनंदरावजी अडसूळ साहेबांचा, आनंदरावजी अडसूळ साहेबांचा. रवी राणाच्या बैलाले, रवी राणाच्या बैलाले, रवी राणाच्या बैलाले. रवी राणाचं करायचं काय? रवी राणाचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी. आनंदरावजी अडसूळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवी राणाच्या बैलाले, रवी राणाच्या बैलाले. जय भवानी. हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आनंदराव अडसूळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आनंदराव अडसूळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवी राणाच्या बैलाले. हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा. आनंदराव अडसूळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अडसूळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीच्या सीटवर नवनीतजी राणा या उभ्या झाल्या होत्या. बीजेपीचा जेवढा त्यांना सहभाग होता तेवढा शिवसेनेचाही त्यात मो- मोलाचा वाटा होता. आज आमचे आनंदराव साहेब थांबल्यामुळे कुठेतरी नवनीतताई राणा यांना तिकीट मिळाली होती, परंतु त्यांच्या पराभवामुळे आणि त्यांच्या नेहमीच्या चुकीच्या वक्तव्यामुळे त्यांचा पराभव झाला असेल हे आपण निश्चितच इथे व्यक्त करतोय. आणि सोबतच त्यांनी जे काल वक्तव्य केलं आनंदराव साहेबांबद्दल हे अतिशय चुकीचं आहे. कमीत कमी त्या व्यक्तीने वयाची तरी मर्यादा ठेवायला हवी. आणि त्या व्यतिरिक्त जर आपण विचार करू, यांनी वारंवार अशाच प्रत्येक व्यक्तीवर अमरावतीतल्या भरपूरशा राजकारणी लोकांवर टीका केलेली आहे, त्यामुळे हा पराभवाचा त्यांना सामना करावा लागला आणि कुठेतरी या पराभवामुळे त्यांची मानसिक जी स्थिती आहे ती खराब झाली असं आपण बोलू शकतो. तर त्यामुळे आम्ही यांचा, त्यांचा आज इथे जाहीर निषेध करतो.
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काही अवगत करून दिलेलं आहे का याविषयी? या काही?
आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटायला जाणार आहे या संदर्भात, कारण म-, जेव्हा आनंदरावजी अडसूळ साहेब यांनी बॅकफूट घेतलं तेव्हाच र-, नवनीताईंना त-, तिकीट देण्यात आलेली होती, नाहीतर दावेदारी ही नवनी, अ, अडसूळ साहेबांची अमरावतीला होती आणि शिवसेना हा अमरावतीचा बालेकिल्ला आहे, तर त्यामुळे ही तिकीट आमची तरी इच्छा होती शिवसेनाच द्यायला हवी होती आणि कुठेतरी आनंदराव साहेबांचा आज विजय झाला असता तर ही शिवसेनेची तिकीट जर यावेळेस साहेबांना दिली असती.
लावलेला आहे. अडसूळ साहेबांनी आणि आमचे जे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांनी वारंवार आम्हाला फोन करून आणि अडसूळ साहेब असो, कॅप्टन अभिजितदादा अडसूळ साहेब असो, आम्ही सर्व महायुतीचे घटक आहोत. बोलत असताना रवी राणांजी त्यांनी तोंडाचा जर उपयोग जास्त केला नसता तर आज आपल्या जिल्ह्याचं जे नुकसान झालेलं आहे, आज आपल्या जिल्ह्याचे नवनीतजी राणा या कॅबिनेट मंत्री राहिल्या असत्या, पण अभिजित भाऊचे नेहमीच म्हणजे वारंवार आपल्याला पत्रकाराद्वारे किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये वातावरण खराब करण्याकरिता वारंवार चुकीचे उत्तर देत राहतात, चुकीचे मोठ्या मोठ्या निर्णय बोलत राहतात, म्हणून नवनीत राणांचा हा पराभव झालेला आहे. आमच्या अभि कॅप्टन साहेबांनी आणि अडसूळ साहेबांनी, अभिजित दादांनी वारंवार आम्हाला मिटिंगा घेऊन प्रत्येक गावात सभा घेऊन नवनीत राणांना निवडून आणण्याकरिता प्रयत्न केलेले आहेत, परंतु अभिजितदादांनी वर आणि अडसूळ साहेबांवर त्यांचे वैयक्तिक थोडे वाद असल्यामुळे की अडसूळ साहेबांनी नवनीत राणांची सीट पाडली असं नव रवीजी राणा काल वक्तव्य केलं. आम्ही त्यांचा निषेध करतो आणि महायुतीचे आपण घटक असल्यामुळे पाच वेळा राहिलेले आमचे आनंदराव खासदार आहेत, एवढ्या मोठ्या खासदारावर आपल्या आमदार महोदयांनी असे वक्तव्य करायला पाहिजे. मी कालच्या वक्तव्यांचा जरा निषेध करतो. जय हिंद, जय Maharashtra.